जामिनावर सुटल्यानंतर मिरवणूक काढणाऱ्या सराईत गुन्हेगारासह त्याच्या टोळीतील आठ जणांची देवळाली कॅम्प पोलिसांनी धिंड काढून त्याचा माज उतरवलाय. याबाबत अधिक माहिती अशी की खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी सनी बाजीराव कदम याला अटक करण्यात आली होती. उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये त्याला जामिनावर सोडण्यात आले होते. जामिनावर सुटल्यानंतर त्याच्या साथीदारांनी त्या दिवशी लॅम्ब रोडवर मिरवणूक काढून वाहतुकीस अडथळा निर्माण केला. आम्ही काहीही केले तरी धकते या आविर्भावात राहून सनीने हिलरेंज परिसरात तसा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर पोस्ट केला. या मिरवणुकीवरून पोलिसांनी सनीसह त्याच्या साथीदारांवर गैरकायद्याची मंडळी जमवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता. देवळाली कॅम्प परिसरात दहशत माजवणाऱ्या सनीचा माज उतरवण्यासाठी पोलिसांनी सनीसह आठ जणांची देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यापासून धिंड काढली. देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यावरून लेविट मार्केट, जुने बस स्टँड परिसर आणि झेंडा चौकातून पुन्हा पोलीस ठाणे अशी ही धिंड काढण्यात आली. सनी हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात अकरा गुन्हे तर उपनगर पोलीस ठाण्यात एक गुन्हा दाखल आहे. या प्रसंगी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे, शंकर डुकरे, मिताली कोळी, अनिल पवार, राहुल बलकवडे, सुभाष पानसरे, सुखदेव गिरे, नीलकंठ भुजबळ, सचिन बोरसे, सुनील जगदाळे, श्याम सिद्धुरे, विजय कोकणे, संतोष पाटोळे, नितीन बागुल, प्रकाश शिंदे, सुभाष जाधव, दीपक सरकटे, निखिल पुराणे, रोहिणी खकाळे, प्रशांत सांगळे, राजेंद्र मोजाड, चित्रा कोल्हे, अशोक वाजे, प्रकाश शिंदे, सुरेश तुपे आणि सचिन सुपले उपस्थित होते. Dainik Bhramar साठी प्रतिनिधी चंद्रकांत बर्वे, नाशिक रोड.